नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये राज्यामध्ये अनेक भागांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झालेला होता, अतिवृष्टी झालेली होती आणि या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकाचं असेल, शेतीचं असेल, अनेक जणांच्या घराचं असेल, पशुधनाचं असेल, मनुष्यहानी झालेली असेल, अशा सर्व नुकसानग्रस्तांना शासनातर्फे मदत जाहीर केलेली आहे. एक विशेष पॅकेज शासनाने जाहीर केलेला आहे. आता या कोणकोणत्या जिल्ह्यातील कोणकोणत्या तालुक्यांसाठी शासनाने मदत जाहीर केलेली आहे, ही मदतीचे जिल्हे आणि तालुके शासनाने जाहीर केलेले आहेत, यादी शासनाने जाहीर केलेली आहे. अंशतः बाधित तालुके किती आहेत, कोणत्या जिल्ह्यातील तालुके आहेत, त्यानंतर पूर्णतः बाधित तालुके कोणकोणते आहेत, कोणत्या जिल्ह्यातील आहेत, या संदर्भातील सविस्तर माहिती शासनाने नवीन यादी जाहीर करून माहिती दिलेली आहे. तर या यादीमध्ये आपल्या जिल्ह्यातील आपल्या तालुक्याचा समावेश आहे का नक्की एकदा चेक करा. तर कोणकोणत्या जिल्ह्यातील कोणकोणत्या तालुक्यांचा कशा पद्धतीने समावेश करण्यात आलेला आहे, चला याविषयीची सविस्तर माहिती जाणून घेऊयात. तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल, अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्रो हो, 10 ऑक्टोबर 2025 रोजी महसूल व वन विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. सन 2025 मध्ये राज्यातील अतिवृष्टीमुळे व पूर आपत्तीमुळे सवलतीसाठी बाधित तालुके घोषित करण्याबाबत. तर शासन निर्णयामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे पहा. तर राज्यातील विविध तालुक्यांमध्ये जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीतील अतिवृष्टी व पूर, पेरणी खालील क्षेत्र व पिकांची स्थिती या सर्व घटकांचा एकत्रित विचार करून या घटकांनी पूर्णतः अथवा अंशतः प्रभावित झालेले तालुके सोबतच्या सुधारित परिशिष्टानुसार आपत्तीग्रस्त घोषित करण्यात येत आहेत. सदर तालुक्यातील सर्व आपदग्रस्त किंवा बाधितांना दुष्काळ सदृश परिस्थितीत लागू असणाऱ्या सवलती देण्याबाबत या शासन निर्णयाने मान्यता देण्यात येत आहेत. आता काय नेमक्या सवलती दिल्या जाणार आहेत, तर सदर सवलती पुढील प्रमाणे असणार आहेत. तर नंबर 1, जमीन महसुलात सूट. नंबर 2, सहकारी कर्जाचे पुनर्गठन. नंबर 3ची सवलत आहे शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती 1 वर्षासाठी. नंबर 4, तिमाही वीज बिलात माफी. नंबर 5ची सवलत आहे परीक्षा शुल्कात माफी व 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांची फी माफी. तर सदर सवलतीबाबत संबंधित प्रशासकीय विभागाने अनुषंगिक कार्यवाही करावी अशा प्रकारची माहिती देखील या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यातील कोणकोणत्या तालुक्यांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे त्याची यादी आपण या ठिकाणी पाहू शकता. तर पालघर जिल्ह्यातील पूर्णतः बाधित तालुक्याची संख्या आहे 4, त्यामध्ये पालघर, डहाणू, तलासरी आणि विक्रमगड. नाशिक जिल्ह्यामध्ये अंशतः बाधित तालुके आहेत कळवण, देवळा, इगतपुरी. त्यानंतर पूर्णतः बाधित तालुके आहेत मालेगाव, निफाड, नांदगाव, सटाणा, दिंडोरी, सुरगाणा, नाशिक, त्र्यंबकेश्वर, पेठ, सिन्नर, चांदवड, येवला अशा पद्धतीने 15 तालुक्यांचा समावेश आहे. तर धुळे जिल्ह्यातील अंशतः बाधित तालुके आहेत धुळे, साक्री आणि सिंदखेडा. यामध्ये 3 तालुक्यांचा समावेश आहे. पूर्णतः बाधित तालुके धुळे जिल्ह्यामध्ये नाहीत. त्यानंतर जळगाव जिल्ह्यामध्ये पूर्णतः बाधित तालुके आहेत एरंडोल, पारोळा, धरणगाव, पाचोरा, जामनेर, जळगाव, भडगाव, अमळनेर, रावेर, चाळीसगाव, भुसावळ, बोदवड आणि मुक्ताईनगर अशा पद्धतीने 13 जिल्ह्यांचा समावेश आहे. तर अहिल्यानगरमधील पारनेर, संगमनेर आणि अकोले या तालुक्यांचा अंशतः बाधित तालुक्यामध्ये समावेश आहे. तर पूर्णतः बाधित तालुक्यांमध्ये अहिल्यानगर, शेवगाव, कर्जत, पाथर्डी, नेवासा, राहता, श्रीरामपूर, जामखेड, राहुरी, श्रीगोंदा आणि कोपरगाव या 14 तालुक्यांचा समावेश आहे. त्यानंतर पुणे जिल्ह्यांमध्ये हवेली आणि इंदापूर या 2 तालुक्यांचा अंशतः बाधित तालुक्यांमध्ये समावेश आहे. तर सोलापूर जिल्ह्यामध्ये उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, बार्शी, अक्कलकोट, पंढरपूर, मोहोळ, मंगळवेढा, माळशिरस, माढा, करमाळा आणि सांगोला या 11 जिल्ह्यांचा पूर्णतः बाधित तालुक्यामध्ये समावेश आहे. त्यानंतर सांगलीमध्ये कडेगाव या तालुक्याचा अंशतः बाधित तालुक्यामध्ये समावेश आहे. तर मिरज, वाळवा, शिराळा, पलूस, तासगाव, कवठेमहांकाळ, विटा, आटपाडी, जत या तालुक्यांचा पूर्णतः बाधित तालुक्यांमध्ये समावेश आहे. त्यानंतर साताऱ्यामध्ये सातारा, कराड, पाटण, फलटण आणि जावळी या तालुक्यांचा अंशतः बाधित तालुक्यांमध्ये समावेश आहे. तर कोरेगाव, खटाव, माण या तालुक्यांचा पूर्णतः बाधित तालुक्यांमध्ये समावेश आहे. त्यानंतर कोल्हापूरमध्ये अंशतः बाधित तालुके आहेत कागल, शिरोळ, पन्हाळा. त्यानंतर पूर्णतः बाधित तालुके आहेत करवीर, राधानगरी, गगनबावडा, आजरा आणि चंदगड. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पूर्णतः बाधित तालुके आहेत छत्रपती संभाजीनगर, कन्नड, सोयगाव, पैठण, वैजापूर, गंगापूर, खुलताबाद, सिल्लोड आणि फुलंब्री. त्यानंतर जालना जिल्ह्यातील बदनापूर, घनसांगवी, अंबड, जालना, परतूर, मंडा, भोकरदन आणि जाफराबाद या सर्व तालुक्यांचा पूर्णतः बाधित तालुक्यांमध्ये समावेश आहे. त्यानंतर बीड जिल्ह्यातील बीड, गेवराई, माजलगाव, केज, अंबेजोगाई, परळी, आष्टी, पाटोदा, शिरूर कासार, धारूर, वडवणी या तालुक्यांचा पूर्णतः बाधित तालुक्यामध्ये समावेश आहे. तर लातूरमधील पूर्णतः बाधित तालुके आहेत लातूर, औसा, रेणापूर, निलंगा, शिरूर, अनंतपाळ, देवणी, उदगीर, जळकोट, अहमदपूर आणि चाकूर. त्यानंतर धाराशिवमधील पूर्णतः बाधित तालुके आहेत धाराशिव, कळंब, भूम, वाशी, तुळजापूर, लोहारा, परांडा आणि उमरगा. त्यानंतर नांदेड जिल्ह्यातील पूर्णतः बाधित तालुके आहेत कंधार, किनवट, मुदखेड, भोकर, अर्धापूर, माहूर, नांदेड, लोहा, मुखेड, देगलूर, बिलोली, धर्माबाद, नायगाव, हदगाव, हिमायतनगर आणि उमरी. त्यानंतर परभणी जिल्ह्यातील पूर्णतः बाधित तालुके आहेत पूर्णा, पालम, परभणी, सोनपेठ, जिंतूर, गंगाखेड, सेलू, मानवत आणि पाथरी. हिंगोली जिल्ह्यातील पूर्णतः बाधित तालुके आहेत हिंगोली, औंढा नागनाथ, कळमनुरी, सेनगाव, वसमत. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यातील अंशतः बाधित तालुके आहेत नांदुरा आणि संग्रामपूर. त्यानंतर पूर्णतः बाधित तालुके आहेत चिखली, सिंदखेड राजा, देऊळगाव राजा, लोणार, शेगाव, मोताळा, बुलढाणा, खामगाव, मेहकर, मलकापूर आणि जळगाव जामोदा. त्यानंतर अमरावतीमधील पूर्णतः बाधित तालुके आहेत अमरावती, भातुकली, चांदूर रेल्वे, नांदगाव, खंडेश्वर, धामणगाव रेल्वे, अचलपूर, अंजनगाव सुर्जी, तिवसा, धारणी, चिखलदरा, वरुड, मोर्शी, चांदूर बाजार, दर्यापूर. त्यानंतर अकोल्यामधील पूर्णतः बाधित तालुके आहेत अकोट, अकोला, पातूर, तेल्हारा, मूर्तिजापूर, बाळापूर, बार्शी टाकळी. त्यानंतर वाशिममधील पूर्णतः बाधित तालुके आहेत वाशिम, रिसोड, मालेगाव, मंगरुळपीर, कारंजा, मनोरा. त्यानंतर यवतमाळमधील पूर्णतः बाधित तालुके आहेत पुसद, यवतमाळ, बाभुळगाव, मारेगाव, महागाव, उमरखेड, कळंब, घाटंजी, राळेगाव, दारव्हा, आर्णी, नेर, दिग्रस, पांढरकवडा, वणी, झरी, जामणी या सर्व 16 तालुक्यांचा पूर्णतः बाधित तालुक्यांमध्ये समावेश आहे. त्यानंतर वर्धा जिल्ह्यातील पूर्णतः बाधित तालुके आहेत वर्धा, सेलू, देवळी, आवरी, समुद्रपूर, हिंगणघाट, कारंजा आणि आष्टी. नागपूर जिल्ह्यातील नागपूर, कामठी, सावनेर, पारशिवनी, भिवापूर, कळमेश्वर, काटोल, रामटेक, हिंगणा, उमरेड, कुही आणि नरखेड या सर्व तालुक्यांचा पूर्णतः बाधित तालुक्यामध्ये समावेश आहे. तर भंडाऱ्यामधील साकोली, भंडारा, मोहाडी, तुमसर, पवनी, लाखनी आणि लाखनदूर या सर्व तालुक्यांचा पूर्णतः बाधित तालुक्यांमध्ये समावेश आहे. तर गोंदियामधील तरोडा, गोंदिया, गोरेगाव, मोर अर्जुनी, सालेकसा, सडक अर्जुनी, आमगाव या तालुक्यांचा अंशतः बाधित तालुक्यांमध्ये समावेश आहे. तर देवरी तालुक्याचा पूर्णतः बाधित तालुक्यामध्ये समावेश आहे. त्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यातील चंद्रपूर, भद्रावती, राजुरा, बल्लारपूर, कोरपना, मूल, वरोरा, सावली, चिमूर, नागभीड, सिंदेवाही, पोंभुर्णी, जिवती आणि ब्रह्मपुरी या तालुक्यांचा पूर्णतः बाधित तालुक्यामध्ये समावेश आहे. त्यानंतर गडचिरोलीमधील चामोर्शी, कोरची या तालुक्यांचा अंशतः बाधित तालुक्यांमध्ये समावेश आहे. तर गडचिरोली, धानोरा, मुलचेरा, आरमोरी, कुरखेडा, अहेरी, सिरोंचा, भामरागड, अटापल्ली, देसाईगंज म्हणजे वडसा या तालुक्यांचा पूर्णतः बाधित तालुक्यांमध्ये समावेश आहे. तर अशा प्रकारे 31 तालुक्यांचा अंशतः बाधित तालुक्यांमध्ये समावेश आहे, तर 251 तालुक्यांचा पूर्णतः बाधित तालुक्यांमध्ये समावेश आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, शासनाने बाधित तालुक्यांची यादी जी आहे ती जाहीर केलेली आहे. ही यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेली आहे. ही यादी आपणास सविस्तर जाणून घ्यायची असेल, सविस्तर पाहायची असेल तर ही यादी मी आपल्याला आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती दिलेली आहे. टेलिग्राम ग्रुपची लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. मित्र, ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.